आपण पाहत आहात Satyadarshan News.
पद्मावती इंगळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव प्रथम महिला अध्यक्षाचा मान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव साजरा साजरी करण्यासाठी आज इंद्रभवन इमारत इरवाईवरती बैठकीचे आयोजन करण्यात आले. यात सर्वंट सोशल फाउंडेशन सोमपाचे संस्थापक अध्यक्ष शेषराव सिरसट, सुनील भालेराव, उत्तम कसबे, सागर सिरसे, उमेश गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ही बैठक आरोग्य निरीक्षक पवनकुमार वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या वर्षीचे अध्यक्षपद हे सर्वानुमते महिला वर्गांना महत्त्व देत आरोग्य निरीक्षक पद्मावती इंगळे यांना करण्यात आले. इतर पदाधिकारी खालीलप्रमाणे: कार्याध्यक्ष उमेश गायकवाड, सतीश नागटिळक, उपाध्यक्ष अजय कांबळे व किशोर कांबळे, खजिनदार शुभम रानखांबे, सहखजिनदार अजय जाधव, सचिव अमोल सावंत, सह सचिव परवेश शेख, प्रसिद्धी प्रमुख रवी बनसोडे, प्रमुख मार्गदर्शक भीमा सीताफळे, उत्तम कसबे, रजनीकांत बाळशंकर, विकी पात्रे, अनिल जगताप, शीतल बनसोडे, श्री काळे, पप्पू सातपुते, श्रीकांत भंडारे, आनंद गायकवाड, सुजित काळे, सुधाकर कांबळे, रमेश वाघमारे असे पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी पद्मावती इंगळे यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना म्हणाल्या की,
सगळ्यांना प्रथमतः जय भीम. सगळ्यांनी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि त्यांनी आज सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी पहिली महिला अध्यक्ष म्हणून निवड केल्याबद्दल मला खूप खूप अभिमान वाटत आहे की त्यांनी सगळ्यांनी मिळून महिलांना प्रथमतः प्राधान्य दिले. मी माझ्याकडून जे काही शक्य होईल ते सर्व करण्याचा प्रयत्न करीन. तसेच माझे सहकारी आहेत, शिरसट साहेब आहेत, त्यांनी काय म्हणजे अडचणी येऊ देणार नाही, त्यांचा प्रत्येक वेळेस पाठिंबा असणारच आहे माझ्यासोबत. आणि ज्या महिलांना अडचणी येतात त्या महिला, पुरुषांना जास्त बोलण्यापेक्षा महिला, एखादी महिला एका महिलेलाच व्यवस्थित बोलू शकते. त्या अडचणी येणाऱ्या मी त्यांच्या अडचणी सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न करीन. एवढे एवढे बोलून थांबते. जय भीम.